डायरेक्टर संचालक हिंदू रिसर्च फाउंडेशन, जगन्नाथजी गराट मैत्री परिवार आणि मारवाडी युवा मंचचे सचिव अभिषेक, आपल्या सर्वांचं स्वागत ह्या प्रेस कॉन्फरन्ससाठी. आज तुम्हाला त्रास देण्याचा उद्देश की सालाबादाप्रमाणे यावर्षी चौथं वर्ष आहे. आपण सप्तर्षी पुरस्कार शृंखला हे सिरीज आपण सुरू केलेली आहे दोन हजार बावीस पासून. यामागचा उद्देश असा आहे की आमच्या पूर्वजांनी जे काही आर्ट, सायन्स आणि लिटरेचर, कला, विज्ञान आणि साहित्यामध्ये जे काही महान कार्य केलेलं आहे त्याचा पुनर्जागर व्हावा, लोकांना त्यांची माहिती व्हावी आणि ह्या क्षेत्रामध्ये जे उल्लेखनीय आणि अद्वितीय असं काम आमच्या पूर्वजांनी केलेलं आहे त्याकडे दुर्लक्ष करण्यापेक्षा त्या नवीन पिढीला आणि विश्वाला ते माहीत व्हावं या दृष्टिकोनातून आपण हे हा प्रकल्प सुरू केलेला आहे. दोन हजार बावीसला आपण पहिल्यांदा आपल्याला ज्ञात आहेच की रघुनाथ माशेलकर, ज्याला आपण केमिकल इंजिनिअरिंगचे भीष्मपिता म्हणतो, त्यांना आपण नागार्जुन अवॉर्ड दिलं होतं. आचार्य भारद्वाज अवॉर्ड नंबी नारायण रॉकेटरी फिल्म ज्यांच्यावर निघाली आणि जे विकास इंजिनचे उद्घाटक होते ते. दोन हजार तेवीसला विश्वकर्मा, ज्याला मेट्रोमॅन म्हणून संबोधलं जातं, डॉक्टर ई श्रीधरन, कस्तुरी रंगन अलीकडेच त्यांचं देहांत झालेलं आहे, परंतु इस्रोचे प्रमुख होते, त्यांना भारद्वाज दिला होता. अनिल काकोडकर जे बी आर सीचे चेअरमन होते, आचार्य कणाद दिलं होतं. परम संगणकाचे उद्गाते जे होते त्यांना आपण विजय भाटकरांना आर्यभट्ट पुरस्कार. ग्रीन हायड्रोजनची संकल्पना भारतामध्ये ज्यांनी पहिल्यांदा रुजवात केली गणपती यादव. त्यानंतर T V R and T V अशा प्रकारचं नवीन प्रकारचं हार्टचं ऑपरेशन करणारे जे अमोल सोनर, त्यांना आचार्य सुश्रुत दिलं होतं. आणि आपल्याच भूमीतील एक साहित्यिक सुधाकर गायधनीजी यांना महर्षी वाल्मिकी आपण पुरस्कृत केलं होतं. दोन हजार चौ चौदा चोवीसला भारतरत्न सी एन आर राव, ज्याला भीष्मपिता म्हटलं जाते केमिकल इंजिनिअरिंगमध्ये, त्याच्यानंतर जयंत नारळीकर नाव सर्वश्रुत आहे, त्यांना आपण आचार्य कणाद अवॉर्ड दिला होता. आणि अलीकडेच ज्यांचं निधन झालेले आहे आणि ख्यातनाम असे कन्नड साहित्याचे लेखक एस एल भैरप्पा, त्यांना आपण महर्षी वाल्मिकी अवॉर्ड दिलं होतं. मंगलयानचे जे प्रमुख होते प्रोजेक्टचे सर एस सरुणन, त्यांना आपण भारद्वाज अवॉर्ड दिलं होतं. आणि सर्पदंश आणि विंचूच्या दंशावर ज्यांनी संशोधन केलं होतं आचार्य सुश्रुत, त्यांना हिम्मतराव बावस्कर त्यांना दिला होता. सी बी सोमपुरा राम मंदिराचे जे आर्किटेक्ट आहेत अलीकडे जे अयोध्येला झाले त्याचे, आणि सर्वात मोठा जगातला टेलिस्कोप त्याचं जे डायरेक्टर आहेत मोहित जोशी, त्यांना पण आर्यभट्ट पुरस्कार आपण दिला होता.
ह्या पुरस्कारांच्या मागे उद्देश असा आहे की जसं मी मगाशी बोललो की आमच्या पूर्वजांची ध्यान, तपस्या, ज्ञान, साधना आणि लोककल्याणाचे आपलं जीवन ज्यांनी वेचलेलं आहे त्यांचा परिचय विश्वाशी व्हावा, नवीन पिढीला एक प्रेरणा ते मिळावी की हे साप जसं ब्रिटिश पहिल्यांदा भारतात आले तर ह्या भूमीचं वर्णन असं केलं होतं की अतिशय मागासलेले लोक आहेत, साप उंदरं धरणारे असे लोक आहेत, परंतु ते सत्य नाही, कारण त्यांनी पाहिलेल्या त्यांच्या दृष्टिकोनातून तो भाग होता. पण एक अशी ते समृद्ध अशी परंपरा ह्या भूमीला आहे. जेव्हा विश्वाला शल्यचिकित्सा काय असते माहीत नव्हतं त्यावेळेस आपल्याकडे सुश्रुत नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे आणि एकशे चौसष्ट प्रकारच्या शल्यचिकित्सका त्यांनी वर्णन त्याच्यात केलेलं आहे. अणुरेणू परमाणू हा संकल्पना, न्यूट्रॉन, प्रोट्रॉन आणि इलेक्ट्रॉन ही संकल्पना ज्यांनी जगासमोर पहिल्यांदा आणली, कणाद म्हणून आहे त्यांचं. तसे नागार्जुन नाव सर्वश्रुत आहे की ज्याने मेट्रोलॉजी, मेटलर्जी म्हणजे धातुशास्त्रामध्ये अतिशय उल्लेखनीय काम अनेक ग्रंथाद्वारे प्रतिपादित केलेलं आहे. तर त्यांच्याही नावाने तेही एक मोठे सायंटिस्ट केमिकल इंजिनिअरिंगचे होऊन गेले. ह्या लोकांचं आपण काहीतरी देणं लागतोय या दृष्टिकोनातून जुन्या ज्या गोष्टी आहेत आपल्या संस्कृतीच्या, याच्यामध्ये धर्म हा संकल्पना अजिबात नाही. आर्ट, सायन्स अँड लिटरेचर या क्षेत्रामध्ये जे काही यश संपादन केले आमच्या पूर्वजांनी ते विश्वासमोर उजागर करण्याचा एक प्रयत्न आहे. यावर्षी आपण जे ज्यांना आपण हे देतोय ते पहिले आहेत प्रोफेसर एम एम शर्मा, पद्मविभूषण, ज्यांना केमिकल इंजिनिअरिंगचं एक मोठं नाव भारतामध्ये आहे. आणि अलीकडेच एक I C T म्हणून युनिव्हर्सिटी आहे मुंबईला, त्या ठिकाणी एका कार्यक्रमामध्ये मुकेश अंबानींनी यांच्या म्हणण्याखातीर एकशे एकावन्न कोटी त्या संस्थेला दान म्हणून दिलं होतं. तर एवढा मोठा माणूस आहे की ते म्हणाले की we have to just say listen to Sharma sir because he has helped us to raise this industry, chemical engineering. या जगप्रसिद्ध अशा प्रकारचे अनेक प्रॉडक्ट्स त्यांच्या मार्फतीने आले. त्याचप्रमाणे रवी ग्रोवर पद्मश्री, तर ते बी आर सीचे चेअरमन राहिले एकेकाळी आणि न्यूक्लिअर सायन्समध्ये त्यांनी उल्लेखनीय असं काम केलं. त्यांना आचार्य कणाद अवॉर्ड देतोय. आचार्य भारद्वाज अवॉर्ड देतोय आपण प्रल्हाद रामाराव, ज्यांनी आकाश मिसाईल हे नाव अलीकडे आपण पाकिस्तानबरोबर जे आपलं संघर्ष किंवा सिंदूर ऑपरेशन झालं त्यावेळेस कदाचित प्रकर्षाने ते पुढे आलंय जगासमोर. आकाश मिसाईल आणि ब्रह्मोस मिसाईल यामध्ये एक उल्लेखनीय काम ज्यांनी केलेलं आहे आणि ते बहुतेक उद्या आपल्या आपल्या पुरस्कार होईल त्या दिवशी ते विश्लेषण करतील की काम काय, कारण अलीकडेच एक इंजिनिअरिंग फोरममध्ये त्यांनी एक सुंदर असं प्रेझेंटेशन केलं की ते येणारे मिसाईल पाकिस्तानला आम्ही कसे थांबवले आणि किती प्रकारची मोठी टीम त्याच्यात इन्व्हॉल्व होती, computer, electronic engineers, mechanic engineers वगैरे वगैरे. तर ज्या आकाश आणि ब्रह्मोसचे उद्गाते आणि त्या प्रोजेक्टचे प्रमुख प्रल्हाद रामाराव त्यांना आपण भारद्वाज अवॉर्ड दिलेले. भारद्वाजासाठी की भारद्वाजांनी याला आपण भारतीय संस्कृतीमध्ये फादर ऑफ एव्हिएशन थिअरी म्हणतो आणि ज्या शास्त्रांमध्ये असं लिहिले अलीकडे त्याच्यावर एक ड्युटीज ऑफ पायलट म्हणून ती गुंटूरची एक संस्था आहे, ते आपल्या जे काही शास्त्रांमध्ये संशोधन करतात संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे, त्याच्या ड्युटीज ऑफ पायलट नावाचं एक पुस्तक आपण त्या दिवशी अनावरण करतोय त्या याला. आणि ते संस्कृतमधलं ज्ञान हे मेकॅनिकल किंवा सायन्सच्या दृष्टीने कसं महत्त्वाचं आहे आणि हे त्यांचे स्टुडंट राहिलेले आहेत त्या इन्स्टिट्यूटचे. तर ते प्र भारद्वाज अवॉर्डला प्रल्हाद रामाराव आहे. रमेशजी पतंगे तुम्ही साहित्य क्षेत्रातले असल्यामुळे आणि प्रेसमध्ये असल्यामुळे माहितीच आहे, त्यांना महर्षी वाल्मिकी म्हणून आपण पुरस्कार देतो. ख्यातनाम असे लेखक आहेत आणि विवेकचे संपादक राहिलेले आहेत आणि अनेक प्रकारचं लिखाण त्यांच्या हातून घडलेलं आहे. विश्वकर्मा अवॉर्ड, ज्याला आपण देवशिल्पी म्हणतो विश्वकर्माला, ज्याचं तिन्ही युगामध्ये त्यांचं नाव येते, ते आम्ही त्याचं ए आय केलेलं आहे, त्याच्यात त्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळेल की त्यांचे महती काय ते. तर विश्वकर्मा अवॉर्ड आपण माधवी लता, ज्यांनी चिनाब ब्रिजचा जो ब्रिज आहे, हायेस्ट रेल्वे ब्रिज, जो आर्किटेक्ट त्यांचे आहेत ते माधवी लता त्या येत आहेत. त्यानंतर आर्यभट हे इंद्रनील विश्वास हे दिल्लीचे प्रोफेसर आहेत, तर हार्वर्ड युनिव्हर्सिटीचे, तर त्यांनी अल्जेब्रा मॅथमॅटिक्स यावर फार मोठं संशोधन केलेलं आहे, ज्याला जगामध्ये फार मोठे पद्मश्री आहे इंद्रनील विश्वास. आणि शेवटचा जसं आर्य आचार्य सुश्रुत अवॉर्ड आपण आपल्याच भूमीतील डॉक्टर अनिल गोरलला देतो. कदाचित अनिल गोरलला आपण ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून ओळखत असाल, पण आमची दृष्टी थोडीशी पाहण्याची वेगळी असल्यामुळे जे लेप्रसी पेशंट असतात, ज्यांचे बोटं गळलेले असतात, पायाचे बोटं गळलेले असतात, ते ऑर्गन डिस्फंक्शन झालं तर ते बोटं ॲक्टिव्हेट ॲक्टिव्हेट कसे करायचे आहेत त्याच्यासाठी त्यांनी विविध प्रकारचे ऑपरेशन्स करून जवळपास तीन ते चार हजार लोकांना आतापर्यंत त्यांचे बोटं जे कापल्या गेलेले आहेत, गळल्या गेले लेप्रसीमुळे, त्यांना ते सक्रिय करून त्यांना जीवन पुनर्जीवन दान केलेलं आहे. तर अशा प्रकारचे ते त्या दृष्टीने त्यांना आपण सुश्रुत अवॉर्ड आपण यावर्षी देतो. हे हा कार्यक्रम जो आहे तो पाच तारखेला साडेदहा वाजता पर्सिस्टंट ते जे कालिदास हॉल आहे, पर्सिस्टंट सिस्टीम म्हणून जी कंपनी आहे तिथे, आचार्य कालिदास हॉल आहे त्या ठिकाणी साडेदहा वाजता आहे. आणि कार्यक्रमाला जे अतिथी म्हणून येणार आहेत ते गुंटूर जे संस्था आहे Shri Maharshi Research Institute of Vedic Technology, ते वेदांमध्ये किंवा वेद म्हणण्यापेक्षा शास्त्रांमध्ये म्हणूया, वेदांमध्ये तेवढं न शिरता, तर त्या ठिकाणचे जे त्यांनी एक ते Shri Maharshi Research Institute of Vedic Technology Institute आहे याला गुंटूरला, त्या इन्व्हिटेशन कार्डमध्ये दिले. त्याचे फाउंडर अँड डायरेक्टर विद्वान आहेत संस्कृतचे, त्यांची पी एच डी केलेली आहे आणि इंजिनियरसुद्धा आहे. तर ते इंटरप्रिटर ते आपले मुख्य अतिथी राहणार आहेत. आणि इथेच आपल्या नागपूरचे ख्यातनाम असे वेदप्रकाशजी मिश्रा, जे अतिशय सुंदर असे ओरेटर आणि आपल्याला ज्ञात आहेत असे, तर ते प्रमुख अतिथी राहणार. तर ही माहिती आहे. आपण मागील तीन वर्ष आपलं अतिशय चांगलं सहकार्य असल्यामुळे आणि ही बातमी लोकांपर्यंत पोहोचल्यावर अतिशय सुंदर असा प्रतिसाद आम्हाला मिळत आलेला आहे. ह्या उपक्रमामागे उद्देश असा आहे की व्यक्ती महात्म्य वाढवण्यापेक्षा आम्ही संस्कृतीचा उदो उदो विश्वासामोर आणि पुनर्जागर करण्याचा प्रयत्न आहे. की एक वैभवशाली जी संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीचं मध्ये आपला बराच काळ गुलामीत गेला आहे. लोकांनी आपल्याला चांगलं हे केलेलं आहे, म्हणजे दमन केलेलं आहे. त्यामुळे कदाचित ह्या गोष्टी थोड्या मागे सरल्या असतील. तर एक स्वाभिमान निर्माण व्हावा, एक प्राईड निर्माण व्हावं. आमच्या पूर्वजांनी जे काही केले ते सर्वच काही टाकाऊ नव्हतं आणि ते लोकांना कळावं की एक आमच्या पूर्वजांनी एक चांगलं काम केले विविध क्षेत्रामध्ये. तर त्या दृष्टीने हा एक उपक्रम आपण सुरू करतोय. जी संस्था मुंबईला रजिस्टर आहे त्याचं प्रशासकीय कार्यालय आपण द्रोणाचार्य नगरमध्ये आहे आणि याचं विविध उपक्रम आपण या माध्यमातून करत असतो. तर आपल्याला सर्वांना विनंती राहील की हे ही बाब जी आहे लोकांपर्यंत आपण पोहोचवावी. लोकांचा प्रतिसाद जर मिळाला तर आमचा उत्साह द्विगुणित होईल आणखी चांगलं चांगलं काम करण्याचे आम्हाला प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी आपलं ठिकाणी पाचारण करण्यात आलं. आपण काही प्रश्न असतील जरूर सांग विचारावे. मी माईक प्रीती रामकृष्ण यांना देतो, ते काही सांगू इच्छितील.
नमस्कार. आदरणीय भालसर, आदरणीय हर्षजी, आदरणीय गराडपूरजी अँड आदरणीय अभिषेकजी आणि उपस्थित पत्रकार महानुभाव, आप सबको मेरा वंदन. हिंदू रिसर्च फाउंडेशन ये जो कार्य कर रहा है, उसमें उद्देश्य यही है कि भारत का जो ज्ञान है, भारतवर्ष ने इतनी तपस्या करके जो ज्ञान प्राप्त किया है, वो सब तक पहुंचना चाहिए. भारत का मतलब ही हम हमेशा बोलते हैं कि भायामृत इति भारतः. भा मीन्स ज्ञान और रत मीन्स हमेशा उसमें कार्यरत रहना. तो ये जो हमारी संस्कृति है, हमेशा ज्ञान की खोज में रहते रहना है. और हिंदू रिसर्च फाउंडेशन का टैगलाइन भी ये है कि आनो भद्रा क्रतवा यंतु विश्वतः, मतलब जो भी अच्छे थॉट्स हैं वो हमारे तक पहुंचे. तो ये ये हमारा प्रिंसिपल, ये हमारा हमेशा केंद्र बिंदु रहा है कि हम हमेशा ज्ञान को प्राप्त करें. और हजारों सालों में हमारे ऋषियों ने, महर्षियों ने ये ज्ञान प्राप्त किया है और इसी ज्ञान को अभी फिर से पुनरुज्जीवित करने का कार्य हिंदू रिसर्च फाउंडेशन कर रहा है. और इसी कार्य का एक आयाम है कि हम सब सप्तऋषि श्रृंखला का आयोजन हर साल करते हैं और इस कार्य में विश्व मांगल्य सभा जुड़ी है. ये कार्य में विश्व मांगल्य सभा जुड़ने का हमें बहुत आनंद और उत्साह है. विश्व मांगल्य सभा के केंद्र स्थान पे माता है. अभी हम सब माता का ही जागरण कर रहे हैं, तो मातृशक्ति को केंद्रित करके हम समाज की माता को कैसे सुसंस्कृत और सामर्थ्यवान बनाएं, क्योंकि यही माता है जो शिवाजी महाराज, राणा प्रताप, इनको उन्होंने आ, समाज के लिए बनाया था. तो अगर ये माता इतनी सामर्थ्य, समाज ऐसे सामर्थ्यवान होगा और ऐसे ही समाज एक सामर्थ्यशाली विश्वगुरु भारत का निर्माण करेगा. इसी प्रिंसिपल पे विश्व मांगल्य सभा काम करती है और हमें हर्ष है कि हम ये कार्य में जुड़े हैं और इसी हिंदू रिसर्च फाउंडेशन का भी यही उद्देश्य है. तो ये ये दोनों संस्थाएं ये कार्य में आगे बढ़ना चाहती हैं और इस इस उपक्रम में आप सबका सहयोग प्राप्त हो रहा है, इसलिए आपके शतशः आभार.
याच्यात महत्त्वाचं जे सांगितले, अनो भद्रा हा क्रतवो यंतु विश्वता. भारतीय परंपरा कुठल्याही नवीन विचाराला म्हणजे भारतीय परंपरा कुठलाही नवीन विचार त्याज्य नाही. जे काही नवीन काही असेल आणि उपयोगी असेल, समाज उपयोगी असेल, समाजाच्या हिताचं असेल, तर ते विचार स्वीकारायला तयार आहे असं वैदिक शास्त्र म्हणतं. आनो भद्राहा कुतो यथ ईश्वरा. जे काही इतरत्र कुठेही चांगलं असेल, जे समाजाच्या उपयोगी ठरत असेल, तर ते ज्ञान मला प्राप्त व्हावं अशी भूमिका. हिंदुइझम हा त्याला दूषणं दिली असतील काही लोकांनी, परंतु कुठल्या कुठल्याही समुदायावर आपले विचार थोपवत नाही, शास्त्रास्त्र करतात. आणि जर विचार पटला तर मग कोणाचाही विचार असो, मग चार्वाका असो किंवा आणखी कोणी असेल, लोकायत विचार असो, तेही स्वीकारायला तयार. ज्या काही रूढी परंपरा ज्या समाजाच्या हिताच्या नव्हत्या किंवा समाजासाठी घातक होत्या, त्याच्याही या तर त्याही त्यागण्यासाठी नेहमी तयार आहेत. आपल्याकडे आठवत असेल सती प्रथा होती, अनेक प्रथा होत्या, बळी देणं, पशु बळी देणे, अमुक देणे, या प्रथा होत्या. जो कोणी बाहेरून विचार आला किंवा काही जे त्यातले आपल्याकडे जे महान तपस्वी निघाले त्यांनी याला समाजाला सांगितले की हे हितावह नाही समाजात, तर ते त्यागण्याची भूमिका, नवीन विचार स्वीकारण्याची भूमिका या समाजाने स्वीकारली आहे. एक श्लोक संस्कृतमध्ये, अयम निजा परोवेती गणना लघुचेतसा उदार चरितानाम तू वसुधैव कुटुंबकम. विश्वच आपलं कुटुंब आहे ही संकल्पना ह्या भूमीने दिलेली आहे. ज्यांचे विचार संकुचित असतात त्यांना हा माझा हा तुझा असा विचार होऊ शकतो, ज्यांचे उदार चरित्र असेल त्याला विश्व आहे. मध्ये ग्रहण लागलं असेल, चुका झाल्या असतील, संस्कृती चुकीची होत नाही, ते माणसं जे असतात कंट्रोल करणार ते चुकीचे असतात, ते आपल्या हितासाठी, आपल्या भल्यासाठी, आपल्या मतलबासाठी ते तिकडे आपल्या पद्धतीने त्याला ड्राईव्ह करत असतात, त्यामुळे कदाचित बदनाम झालेले असेल. पण लोकहितवादी संस्कृती, मुंगी जरा जेवताना मुंगीनी काही खावं म्हणून अक्षता टाकणारी जी असेल, अशी संस्कृती एवढी क्रूर असू शकत नाही, एवढं मतभेद होऊ शकत नाही. तर याचा विचार लोकांसमोर ठेवावा, विश्वासमोर ठेवावा, जे काही असेल, धर्मप्रचार म्हणून नव्हे, जे काही चांगलं असेल ते लोकांसमोर ठेवलं जातं. आणि उद्देश हिंदू रिसर्च फाउंडेशनचा असा आहे की फक्त कर्मकांड यामध्ये धर्माला न गुंतवून ठेवणे ठेवण्यापेक्षा त्याला त्याच्यामध्ये आर्ट, सायन्स अँड लिटरेचर जे आहे, आपलं बृहदेश्वर मंदिर जे आहे कर्नाटकामध्ये आपल्याला आठवत असेल, तिथे एकशे पन्नास टनाचा दगड, गोल दगड.
दोनशे मीटर उंचीवर नेऊन ठेवला, तर हे तंत्रज्ञान असल्याशिवाय होऊ शकणार नाही. किंवा खजुराचे लेणी पहा, सूर्य मंदिर पहा, आजही ते अलीकडे जे राम मंदिरामध्ये ते सूर्यकिरण जाण्यासाठी किती उपक्रम, ऑप्टिक लेन्स लावून कुठल्या तरी पाईपमधून अशा प्रकारचा प्रयोग केला अलीकडच्या आधुनिक सायंटिस्टने. सूर्य मंदिरामध्ये किंवा कोल्हापूरच्या देवीच्या मंदिरामध्ये विशिष्ट वेळेमध्ये सूर्यदर्शन घेतो. आता त्यावेळेस सायन्स निश्चितच काही ना काहीतरी असेलच ना, तर एवढं ज्ञान असल्याशिवाय ते करू शकत नाही की सूर्याचं मुवमेंट कशी आहे, तो ग्रह कसा आहे, त्या दिशा कोणती असायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी असतीलच. अलीकडे त्या बृहदेश्वर मंदिराच्या बाबतीत असं संशोधन आलं की सहा मी सहा किलोमीटरचा रॅम्प केला आणि तिथून हत्तीच्या याने तो दगड वरती चढवला. आता रॅम्प करणे वगैरे हे आसान गोष्ट नाही आहे. तर ह्या गोष्टी होत्या. कालानुरूप बरंच बदल झाला समाजामध्ये. त्यानंतर मध्ये गुलामी आली, त्यामुळे आपल्या तंत्रज्ञानाकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळे कदाचित ह्या थोडं मागे पडलं असेल. तर याचा पुनर्जागर करण्याचा भाग आहे. त्याच्यात आजच्या आधुनिक विज्ञानाशी त्याची तुलना करणं बहुतेक बरोबर होणार नाही, कारण आज जे तंत्रज्ञान, पण एकेकाळी आकाशामधला तारांना जे नामकरण केलेलं आहे, मंगळ असेल, शुक्र असेल, आजही पोल स्टार किंवा याला आपण ध्रुव तारा म्हणतो, आमच्या पूर्वजांनी दिलेले नाव आहे आणि त्यावरून उत्तर दिशा नक्की होते. आजही सर्व विश्वामध्ये कुठल्या एखाद्या ताऱ्याला नाव द्यायचं म्हटलं ते युनॅनिमसली सर्व सायंटिस्ट एकत्र येऊन ते निश्चित करतात. मग ह्या त्या काळामध्ये असं कोणतं तंत्रज्ञान, अशी कुठल्या प्रकारची यंत्रणा होती की ज्यांनी सर्वांमिळून याला ध्रुवतारा, म्हणजे असं म्हणणार नाही की चंद्राला दक्षिणच्या लोकांनी आणि रशियाच्या लोकांनी ध्रुवतारा म्हटलं आणि सूर्याला चायनाच्या लोकांनी ध्रुवतारा म्हटलं, असं नाही. ध्रुवतारा हा एकच आहे, पोल स्टार त्याला म्हणतात, ज्याच्यावरून उत्तर दिशा संभवत होते. मंगळ असेल त्याला आपण मार्स ठरलेलं आहे, केव्हा ठरवलं कोणाला माहीत नाही. तर ह्या ज्या जे काही विद्वत्ता असेल आमच्या पूर्वजांमध्ये ते उजागर करण्याचा एक हा प्रयत्न आहे. ते किती अपयश यशस्वी ठरतो आम्हाला माहीत नाही, प्रयत्न करायला हरकत नसावा. आपले काही प्रश्न असतील तर जरूर सांगा.
तर हिंदू रिसर्च सेंटर ह्या बक्षीस वितरणाच्या व्यतिरिक्त अजून काय काय कार्य करते? म्हणजे काही तुमचं स्वतःच्या?
आपण.